दावा तसे आणि बरेचसे करत असतील, परंतु यावेळेला <clears throat> सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडं असावं ते पालकमंत्रीपद, कारण मागच्या वेळेला उदय सामंतांकडं होतं आणि ह्या वेळेला भरत शेटकडं यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि ते होईल असं आम्हाला वाटतं. दावा तसे आणि बरेचसे करत असतील, परंतु यावेळेला <clears throat> सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडं असावं ते पालकमंत्रीपद, कारण मागच्या वेळेला उदय सामंतांकडं होतं आणि ह्या वेळेला भरत शेटकडं यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि ते होईल असं आम्हाला वाटतं. दावा तसे आणि बरेचसे करत असतील, परंतु यावेळेला <clears throat> सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडं असावं ते पालकमंत्रीपद, कारण मागच्या वेळेला उदय सामंतांकडं होतं आणि ह्या वेळेला भरत शेटकडं यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि ते होईल असं आम्हाला वाटतं.